चैतन्य तांडा नं. 4 जि. प. शाळेत रक्षाबंधनाचा अनोखा सोहळा. बहीण भावाच्या नात्याची वीण झाली घट्ट. चाळीसगाव प्रतिनिधी. तालुक्यातील चैतन्य तांडा नं. 4 येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात आणि अनोख्या पद्धतीनं साजरा झाला. या कार्यक्रमाचा उद्देश केवळ राखी बांधणे किंवा चॉकलेट वाटणे एवढाच मर्यादित न ठेवता विद्यार्थ्यांना बहीण भावाच्या नात्याची खरी किंमत शिकवणे हा होता. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी आयुष्यभर एकमेकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची प्रतिज्ञा घेतली. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थिनींनी सर्व विद्यार्थ्यांना प्रेमाने राख्या बांधून केली. यानंतर विद्यार्थ्यांनीही त्यांना चॉकलेट देऊन सणाचा आनंद द्विगुणित केला. या आगळ्यावेगळ्या सोहळ्याने विद्यार्थी आणि विद्यार्थिनींमधील बंध अधिक घट्ट झाले. या उपक्रमातून शाळेने मुलांमध्ये परस्परांबद्दल आदर, जिव्हाळा आणि सुरक्षिततेची भावना निर्माण करण्याचा प्रयत्न केला. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एकोपा वाढण्यास मदत झाली. मुख्याध्यापकांनी भविष्यातही अशाच प्रकारचे उपक्रम राबवून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक आणि नैतिक मूल्यांची रुजवणूक करण्याचा मानस व्यक्त केला. या अभिनव उपक्रमाचे सर्वत्र कौतुक.
फोटो घेतोय.